वंदे मातरम. मी Yogesh sonawale. आज आम्ही अपर्णाताई खाडे यांच्या घरी आम्ही आज सगळे जमलेलो आहेत, कारण की आपल्या शहापूर तालुक्यामध्ये होणारे जे रस्ते आहेत ना, ज्या रस्त्याने लोकांना येणारा जाणारा होणारा त्रास, त्यासाठी आम्ही एक संघर्ष समिती स्थापन करत आहे आणि त्याची ही आमची पहिली मीटिंग आहे. आणि जो होणारा त्रास आहे त्या त्रासापासून लोकांना कशी सुटका मिळेल याविषयी विषय चर्चा करत आहेत.
नमस्कार, डॉक्टर अपर्णा खाडे, सोशल वर्कर आहे. बऱ्याच दिवसापासून म्हणजे 8 वर्षापासून शहापूर मुरबाड रस्त्याचं भिजतं घोंगडं तसंच पडलेलं आहे. MSRDCवाले काही त्यांनी निविदा काढताना काही जमीन अधिग्रहण वगैरे या गोष्टी बघितल्या नाहीत. अनेक त्रुटी त्या कामामध्ये राहिल्यामुळं 8 वर्ष तिकडून रस्त्याने येणाऱ्या लोकांना आणि जाणाऱ्या लोकांना अतिशय मरण यातना भोगाव्या लागतात. आणि हे दुर्दैव आहे शहापूर तालुक्याचं, मुंबईच्या जवळ असूनही शहापूर तालुक्यामधल्या सेवा सुविधा अत्यंत थर्ड क्लास दर्जाच्या असतात. मग ते रस्ते असतील, पाण्याची सोय असेल, भले मुंबईला शहापूर तालुका पाणी पाजतो, परंतु शहापूरचं दुर्दैव आहे की शहापूरला पाणी मिळत नाही. आणि अशाच मोठ्या समस्येसाठी शहापूर सापगाव टू मुरबाड या रस्त्याच्या समस्येसाठी आज आम्ही इथे बसलेलो आहोत माझ्या घरी. आणि लवकरच आम्ही एक मोठं आंदोलन छेडणार आहोत, जे खड्डेमुक्त शहापूर या गोष्टीसाठी असेल. आणि त्याची आज आम्ही स्थापना करतोय संघर्ष समिती म्हणून. आणि त्याच्यासाठी आज सुरुवात करून येत्या 7-8 दिवसात आम्ही सापगाव ब्रिजवर वगैरे या गोष्टीसाठी आंदोलन करणार आहोत. आपण यामध्ये सहभागी आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी दत्तात्रय पाटील, दहिवली येथील आहे. खूप वर्षापासून मुरबाड शहापूर हा रस्त्याची समस्या सारखी लोकांना उद्भवत आहे. गेल्या 8 वर्षापासून अनेक लोकांचा या रस्त्यामुळे हातपाय, काहींचा जीव गेलेला आहे. परंतु हे MSRDCचे निगडगट्ट लोक या रस्त्यावर दुर्लक्षित करून आतापर्यंत मरत यातना लोकांना देत आहेत. तरी या रस्त्याचा मोठा लढा आम्ही या थोड्या दिवसात करत आहोत. त्यासाठी सर्व लोकांनी आम्हाला सपोर्ट करावा आणि त्या आंदोलनात सहभागी व्हावं असे आम्ही सर्वांना जाहीर आवाहन करत आहोत.
नमस्कार, मी भूषण साबळे. <clears throat> Shahapur Sapgaon रस्ता जो 42 गावांचा संपर्क, ज्या 42 गावांना जो जाणारा रस्ता आहे, त्यातील नागरिक जे काही असतील, चालक मालक किंवा रोजंदारी वगैरे जाणारी माणसं यांना जो त्रासलेला रस्ता, त्या रस्त्याबाबत आपण एक संघर्ष समिती स्थापन करतोय अपर्णाताई खाडे आणि इतर सहकारी यांच्या मदतीने. हा जो रस्ता आहे तो रस्ता ठेकेदारांनी जवळजवळ 8 वर्ष झाले असतील ना ते, 8 वर्षापासून तो भिजत ठेवलेला आहे. घोंगडी असा आपण बोलतो, भिजत घोंगडी या पद्धतीने तो झालेला आहे.
त्याचा जो निकाल लावण्यासाठी आज आपण या संघर्ष समितीच्या मार्फत निवेदन देऊन आणि जी पुढची जी दिशा आहे ती या संघर्ष समितीतर्फे करून जो काही आंदोलनाचा जो हत्यार उपसला आहे त्या आंदोलनामार्फत आपण या रस्त्याचा जो निकाल आहे तो आपण निकाल लावू आणि अधिकाऱ्यांना आणि जे कोणी ठेकेदार असतील त्यांना धारेवर धरण्याचं काम या मार्फत आपण करत आहोत.
सगळ्यांना नमस्कार. मी राहुल काटोळे. आणि रस्त्यामध्ये खड्डा पडला किंवा रस्त्यामध्ये भ्रष्टाचार जर झालं तर त्याच्यावर आवाज उठवणारच. आणि आज हा आवाज उठवण्यासाठी ना मला शहापूर तालुक्यातली समाजसेवक किंवा पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा कोणी असेल, हे जे सर्व एकत्र येऊन जे काम करतात ना ते मला अतिशय आवडलेलं आहे. म्हणून या संघर्ष समितीमध्ये मी सुद्धा स्थापन झालेलो आहे किंवा या संघर्ष समितीचा एक भाग म्हणून तुम्ही मला याच्या पुढे समजा. ही संघर्ष समिती काय आहे तर या रस्त्यामध्ये जो भ्रष्टाचार होतोय त्या भ्रष्टाचारातून जे पैसे कमवले जातात, पैसे कमवतात पण त्या रस्त्यामध्ये झालेल्या भ्रष्टाचारामुळे सर्वसामान्य माणसाला जो नाहक त्रास होतोय, खड्डे पडतात, लोकांचे जीव जातात. शहापूर सापगाव रस्ता निसा सापगावपर्यंत नसून तर तो फार कर्जतपर्यंत गेलेला आहे. आणि याच्यामध्ये जो बेल्ट येतोय तो म्हणजे शहापूर ते मुरबाड. आणि हा रस्ता आहे ना पहिल्यांदा मुरबाड आणि शहापूरच्या दळणवळणासाठी अतिशय चांगला रस्ता होता, पण या रस्त्याचं निकृष्ट काम, त्याच्यानंतर त्याच्यावर पडलेले खड्डे, यामुळं इथले जे पूर्ण दळणवळण आहे ते आज जवळजवळ बंदच झाले. आणि परिणामी ज्या लोकांना असं वाटायचं की रस्त्याच्या आजूबाजूला ज्यांच्या ज्यांच्या जमिनी आहेत त्यांना असं वाटायचं ज्या शेतकऱ्यांना की आज ना उद्या आम्हाला चांगले दिवस येतील, तर या खराब रस्त्यामुळे ना त्यांचे दिवस कुठेतरी चांगले येण्यापासून थांबलेच. तर या सगळ्यांच्यावर मार्ग काढण्यासाठी, तो रस्ता चांगला बनवून घेण्यासाठी, ज्या रस्त्यामध्ये ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला आहे त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही ही लढाई लढणार आहोत. ही लढाई जमिनीवर म्हणजे आंदोलनात्मक, अधिकाऱ्यांचं म्हणजे प्रशासकीय आणि त्यानंतर हायकोर्टामध्ये म्हणजेच कोर्टाच्या माध्यमातून सर्व प्रकारे लढण्यात येणार आहे. तर शहापूर तालुक्याच्या सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण सर्वांनी आमच्यासोबत या, आपण हा लढा यशस्वी करूया.
नमस्कार, मी प्रतीक उमवणे. आज अपर्णाताई खाडे यांच्या घरी आम्ही शहापूर सापगाव रस्त्यासंदर्भात संघर्ष समिती स्थापन केलेली आहे. तर हा जो रस्ता आहे हा आपल्या शहापूरकरांच्या जिव्हाळ्याचा रस्ता आहे. इथून दररोज हजारो लोकांचा प्रवास होत असतो आणि जर आपण रस्ता पाहिला तर खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे हे समजतच नाहीये. आणि याला पूर्णपणे जबाबदार जे अधिकारी आहेत त्यांना आपण जर शासन करायचं असेल तर ती एकट्या दुकट्याची लढाई नाही आहे. यासाठी आपल्या सर्वांना एकत्र यावं लागणार आहे आणि यासाठी आपण सर्वांनी निपक्षपणे, कुठल्याही पक्षाचा झेंडा किंवा संघटना नसणारे, तर निपक्षपणे आपण सर्वांनी एकत्र यावं आणि ह्या आपल्या हक्काच्या लढाईमध्ये सर्वांनी उभं राहून आपल्या हक्काचा जो वाटा आहे तो आपला दरवर्षी आपल्याला चुना लावला जातो. खड्डे तात्पुरतं आंदोलन होतं, खड्ड्यांमध्ये खडी टाकली जाते, खड्डा तात्पुरता 15-20 दिवसांनी खड्डा परत आहे त्या स्थितीमध्ये येतोय.
आपल्या संघर्ष समितीमध्ये अजून काही आपले सहकारी आलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण बघून घेऊ.
नमस्कार. या ठिकाणी खरं म्हणजे हा जो सापगाव शहापूर रस्ता आहे किंवा सापगाववरनं आपण जे समृद्धीकडे जातो, इतका खराब रस्ता आहे की इथून निघालेला माणूस कसाऱ्यापर्यंत पोचेल, परंतु तो समृद्धीपर्यंत पोचू शकत नाही. गेले अनेक दिवस या विषयामध्ये अपर्णाताई खाडे ह्या आपल्या फेसबुक लाईव्ह, व्हॉट्सअप ग्रुपवर चर्चा करतायत. आमचा सगळ्यांचा गेले 2-4 दिवस झाले एकत्रीकरण झाले. या ठिकाणी हे खड्डं बुजवणं खरं म्हणजे अत्यंत गरजेचं आहे. एखाद्या लोकप्रतिनिधीने पुढाकार घेतला आणि सांगितलं बा माझ्या निधीतून हे काम करा, तरी ते काम होण्यासारखं आहे. वाटलं तर ठेकेदाराला नंतर पैसे देता येतील. आणि आता टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली आहे की पावसाळ्यातही डांबरीकरण करण्यात येतं. तर माझी या सर्वांच्या वतीने एकच मागणी आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये हा सापगाव ते शहापूर ते सापगाव रस्ता त्वरित डांबरीकरण करण्यात आला पाहिजे आणि सापगाव ते समृद्धीपर्यंत जाणारा रस्ता हाही डांबरीकरण केला पाहिजे. तरच या आंदोलनामध्ये आम्हाला, नाहीतर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. सोमवारी आम्ही या आंदोलनाच्या संदर्भामध्ये तहसीलदार साहेबांना, पोलीस उपनिरीक्षक यांना निवेदन देणार आहोत. आणि पुढच्या सोमवारी जर 7 दिवसाच्या आत या ठिकाणी डांबरीकरण त्या खड्ड्यांचं केलं गेलं नाही तर आम्ही सगळे तीव्र आंदोलन करू आणि त्याची जबाबदारी प्रशासनाची राहील.